खऱ्या अर्थाने खूप चांगली कामगिरी यंदाच्या हंगामामध्ये केलेली आहे. तर नवीन गोलंदाज गोलंदाजी मार्कवरती आहे. पियुष पाटील आपल्याला पाहायला मिळतात. डॉट बॉल आपल्याला पाहायला मिळतोय. स्ट्राईक वरती फलंदाज आपण पाहताय भारत. इथे मात्र शॉर्ट आर्म पुल केला आणि बॉलला पाठवून दिलाय सरळ बाउंड्री लाईनच्या बाहेर. हा मात्र महत्वपूर्ण षटकार होता या ओव्हरचा, कारण की या ओव्हरमध्ये धावा येणं भरपूर महत्वाचं होतं. कारण की याच्यानंतर जर पाहिलं तर तिसरं षटक पुन्हा एकदा सुशीलचा पाहायला मिळेल आपल्याला. या ओव्हरमध्ये रन्स येणं भरपूर महत्वाचं होतं. चला राईट आर्म ओव्हर the विकेटने पुन्हा एकदा पियुष तयार. यावेळचा बॉल आता मात्र या बॉलवरती वेग आपल्याला पाहायला मिळाला. समोरच्या दिशेला जो आपल्याला खऱ्या अर्थाने पुन्हा एकदा तयार. यावेळचा बॉल हलक्या हाताने ढकलून दिला. एक रन कंप्लीट झाली आहे. दुसऱ्या रनचा प्रयत्न केला जातो आणि दोन धावा सहजरित्याने कंप्लीट केल्या. समोरच्या दिशेला जो जॉगिंग ट्रॅक तुम्हाला दिसतोय ना, त्याच्या पुढे पाण्याचा खड्डा आहे आणि त्या पाण्याच्या खड्ड्यामध्ये जर कोणत्याही फलंदाजाने बॉल मारला तर जयेश म्हात्रे यांच्याकडनं एक हजार एक पारितोषिक दिला जाईल. राईट आर्म होतं विकेट. ही चांगली संकल्पना आहे. समोरच्या दिशेला तुम्ही षटकार ठोका, जो पाण्याचा खड्डा आहे समोर, आणि तिथे जर बॉल गेला तर नेरुळ इलेव्हन यांच्याकडनं एक हजार रुपयाचा कॅश प्राईज कोणत्याही फलंदाजाने मारला तर. चला याही वेळेचा बॉल जर पाहिला तर डिक्लेअर रिझन मध्ये तर या मैदानावरती जो ग्रास होता तो भरपूर प्रमाणामध्ये आम्ही कट केलाय आणि संपूर्ण मैदान आम्ही ग्रासी बनवलाय, परंतु कुठेही जर बॉल तुम्हाला गवतामध्ये सापडला नाही तर चार धावा तुम्हाला धावून काढायच्या आहेत. ट्वेंटी टू बावीस धावा धावफलकावरती पाहायला मिळतात. आता समीकरण आले, येणारे चेंडू अठरा आणि अठरा बॉल मध्ये तेरा रनची गरज आहे. अठरा बॉल तेरा धावसंख्येची गरज.
आलतो स्वयं होता, तुषारातच होता. आम्हा आम्ही तुषारातच होता तो. रिक्षा आलता ते. हा, इकडे काहीतरी काय माहित कधीच गेलं ते. ना आहे चालू. स्टँड नव्हता आला ना.
सुशील पुन्हा एकदा तयार. पहिलाच बॉल, वेगवान चेंडू, हा चेंडू डॉट पाहायला मिळतोय. दोन षटक भरपूर महत्वाचे होते सुशीलचे आणि दुसरं षटक घेऊन आला वैयक्तिक संघाच्या वतीनं तिसरं.
आहे खाली खाली बंद केले. बंद केले म्हणे त्या.
ट्वेंटी टू बावीस धावा धावफलकावरती सध्या स्थिती आपल्याला पाहायला मिळतो. ओम साई कोपरी या टीमची. Right arm over the wicket Sushil Dhakal पुन्हा एकदा तयार. याही वेळचा बॉल खूप चांगला चेंडू आपल्याला पाहायला मिळतोय. ज्या प्रकारे आम्ही सांगितलेलं आहे, ज्या प्रकारे या मैदानावरती आम्ही सराव करतो, विश्वास भरते यांना जो अनुभव आहे तो ओलसर खेळपट्टी झाल्यावरती जो वेग गोलंदाजाला मिळतो ना, कठीण होतं फलंदाजाला मोठे फटके खेळण्यासाठी. इथून तुम्हाला या धावा ज्या आहेत ना, सिंगल डबल जेवढ्या जशा येतील तेवढ्या काढून घ्यायच्या, कारण की या धावफलकावरती लगाम जो आहे तो लावलेला आहे जुहूगाव टीमने आणि इथे त्रिफळा उद्ध्वस्त केला आहे सुशील ठाकरेने. पहिला ब्रेकथ्रू मिळत असताना टीम जुहूगाव इलेव्हन जुहूगाव या टीमला आणि ओम साई इलेव्हन कोपरी या टीमला लागतोय पहिला धक्का. बावीस या धावफलकावरती आपण धावा पाहतोय. एक विकेट आतापर्यंत गमावलेली आहे. ट्वेंटी थ्री तेवीस धावा धावफलकावरती लागले. जुहूगाव टीम खऱ्या अर्थाने ऋतांश पाटील आपल्याला पाहायला दिसत नाहीये मैदानावरती, त्याची कमतरता जरूर भासत असेल. आणि जो चॅलेंज ठेवलाय नेरुळ इलेव्हन टीमने प्रत्येक नवी मुंबई टेनिस क्रिकेटच्या फलंदाजासमोर, तो खऱ्या अर्थाने ऋतांश पाटीलने देखील सक्सेस केला असता. त्याच्या मनगटामध्ये पॉवर जे आहे. आणि त्याचबरोबर मी विनंती करतोय सन्माननीय आमचे जुहूगावचे गोड व्यक्तिमत्व वैभव दादा भुईर यांना विनंती करतो आपण या व्यासपीठावरती आपलं सरचं स्वागत आहे. यतीन दादा, त्यानंतर तर ऋतांश पाटील यांच्या माध्यमातून पारितोषिक आहे. यतीन दादा, तुम्हाला जर डाय मारून कॅच पकडली तर एक हजार रुपयाचा कॅश प्राईज दिला जाईल. या खऱ्या अर्थाने वैभव दादा, त्यानंतर यतीन दादा यांची खूप चांगली स्पर्धा आम्हाला जुगावच्या मैदानावरती पाहायला मिळते. ती रात्रीच्या अर्थातच नाईट स्पर्धा असू दे, मग त्याच्यानंतर मग त्यांची प्रीमियर लीग खूप चांगले आयोजक आहेत. याही वेळचा वेगवान चेंडू कमबॅक करते का जू, कारण की इथून कमबॅक करायचं असेल तर अशा प्रकारची गोलंदाजी तुम्हाला करावी लागेल. आणि जुगाव संघाचा हा सुशील याचे दोन चेंडू दोन षटकार अर्थातच बारा चेंडू भरपूर महत्वाचे होते आणि तेच हाताळत असताना पूर्णपणे बॅकफूट वरती कोपरी संघ पाहायला मिळतो. याही वेळचा बॉल सिद्धेश कडू यांचा आम्हाला इशारा आला, व्हाईट बॉल आहे पंचांच्या भूमिकेमध्ये सिद्धेश कडू आपल्याला पाहायला मिळतात. तर राहुल म्हात्रे हे आपल्याला पाहायला मिळतात. राहुल म्हात्रे, त्याच्यानंतर जर पाहिलं तर कुशल म्हात्रे, रोहन म्हात्रे भरपूर घेतलेली मेहनत आणि संपूर्ण नेरुळ इलेव्हन संघ आणि त्यांचे पाठीराखे. इथे यावेळचा बॉल चांगला फटका पाहायला मिळतो. लॉंगाचा क्षेत्ररक्षक आहे, बॉल थांबला, एक रन कंप्लीट झाली आहे. दुसरा प्रयत्न, रनआउटची संधी आहे. थ्रो जर व्यवस्थित आला असता तर कदाचित फलंदाज बाद झाला असता. या धावा थांबवायच्या जुगाव टीमला, कारण की धावा तुमच्याकडे डिफेंड करण्यासाठी कमी आहेत आणि सिंगल डबल याही रोखायच्या आहेत. जेवढा प्रेशर बनवता येईल ओम साई कोपरी टीम वरती तेवढा प्रेशर निर्माण करायचा आहे. सुशीला देखील माहिती आहे माझं षटक भरपूर महत्वाचं आहे. यानंतरचे दोन गोलंदाज त्यांच्याकडे देखील भरपूर लक्ष असेल. यावेळचा बॉल चांगला चेंडू, वन बाउन्स ताकीद दिले गोलंदाजाला, परंतु षटक जे आहे ना ते संपलं. तीन षटकाच्या नंतर संघाची धावसंख्या जर पाहिली सव्वीस धावा, म्हणजे सुशीलने या ओव्हरमध्ये धावा फक्त खर्च केल्यात चार. काय गोलंदाजी केली आहे, दोन षटकांचा स्पेल खूप चांगला पाहायला मिळतोय. सुशील ढाकवल हा खेळाडू जुगाव टीम कडनं खेळला. N M P L Jai Malhar fighters Agroli या टीम कडनं खेळत असताना खूप चांगली कामगिरी केली. त्याच्यानंतर छोट्या मोठ्या व्यावसायिक क्रिकेट स्पर्धा खेळत राहिला आणि आता मोठमोठ्या स्पर्धा हा व्यावसायिक खेळाडू खेळतोय सुशील ढाकवल. चला खऱ्या अर्थाने ज्यांची आम्ही कमतरता भासतोय, कामेश ठाकूर हे खंबीर समर्थक होते नेरुळ संघाचे आणि
यावेळचा फटका चांगला, हा झेल महत्वाचा आहे. सुशील सुशील ढाकवल आणि इथे भरपूर कॅच महत्वाची होती. ही कॅच पकडली असती ना तर मॅच बनली असती. या चुका तुम्हाला भरपूर महागात ठरतील. गोलंदाज पुन्हा एकदा तयार आहे. गोलंदाजी मार्क वरती आपल्याला पाहायला मिळतोय. मंथन आलाय. यावेळचा बॉल याच बाउंड्री लाईनच्या बाहेर निघून गेला. तर चौकाराची गरज होती कोपरी टीमला आणि या चार धावेबरोबर संघ जाऊन पोहोचलाय
किती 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 दिलेत
थर्टी वन. आता फक्त धावसंख्येची गरज असेल ती म्हणजे चार.
किती दिलेत किती दिलेत
पहिल्या मॅच मध्ये चाळीस धावा सहजरित्याने चेस केल्या ऐरोली कोळीवाडा टीमने. नेरुळ ब टीमला पराभूत केलं आणि या वेळचा सामना आपण पाहतोय.
मॅच संपले.
जे बॅटिंग करणारी टीम सध्या चेस करते ना ती जिंकण्याच्या उंबरठ्यावरती पाहायला मिळते आपल्याला. याही वेळचा बॉल डिक्लेअर रिझन मध्ये आमचे लाईव्ह टेक्निकल टीम जे आहे त्यांचा पीसी जो आहे मंचावरती, तिथून ये जा करू नका जास्त प्रमाणामध्ये, कारण की त्यांना देखील प्रॉब्लेम होता. यावेळचा बॉल जर पाहिला तर हा बॉल एका रनसाठी आणि स्कोर इक्वल झाला. एका रनची गरज असेल. औपचारिकता शिल्लक आहे की का? तो चौकार महागात पडला. तर चौकार आला नसताना तर कदाचित मॅच बनली असती. चार धावा देखील या एका ओव्हरमध्ये डिपेंड झाल्या असत्या. ती कॅच तीही भरपूर महत्वाची होती सुशीलची. तिथे दोन धावा वाचल्या असत्या म्हणजे सहा धावा. जरी तो चौकारा फटका जो लागला तिथे दोन धावा मिळाल्या नसत्या, चार धावा या ओव्हरमध्ये राहिल्या असत्या. आणि या खेळपट्टीवरती चार धावा डिपेंड होऊ शकतात. ही खऱ्या अर्थाने खासियत आहे खेळपट्टीची. दोन रनची गरज आहे.
कंपल्सरी चेसिंग आहे,
कंपल्सरी चेस या स्पर्धेचा नियम.
Compulsory dress.
<laughs>
मित्रांनो.
Hello hello hello, अरे चालू कर ना माईक.
hello, कोण आहे मॅन ऑफ the match?
हा नाही नाही हो माईक, अरे तो नाही रे.
You your man of the match Prabhakar, man of the match Prabhakar.
चला, man of the match Prabhakar. Prabhakar यायचे आपण या मॅचचा प्लेअर ऑफ the match.
Vineet Gharat, Vineet घरतला द्यावं.
आणि मी विनंती करेन सन्माननीय विनीत घरत साहेबांना की आपल्या शुभ हस्ते man of the match medal द्यायचं आहे, जे पुरस्कृत केले आम्हाला चिंतामणीजी म्हात्रे साहेब.
कोण कोण आहे?
प्रभाकर निशांत खऱ्या अर्थाने सन्माननीय चंद्रकांत म्हात्रे साहेबांना विनंती करतो आपल्या शुभ हस्ते मेडल द्यायचं आहे मॅन ऑफ the match.
जे चंद्रकांत म्हात्रे.
खऱ्या अर्थाने जे आम्हाला पुरस्कृत केलंय चिंतामणीजी म्हात्रे साहेबांनी, स्वर्गीय दामोदर म्हात्रे साहेब यांच्या स्मरणार्थ मेडल, त्यानंतर प्रथम पारितोषिक, द्वितीय पारितोषिक आपण पाहताय या स्पर्धेच्या निमित्ताने देण्यात आलं, त्यांचा देखील आम्ही आभार व्यक्त करतो. वेल प्लेड प्रभाकर, नेक्स्ट मॅच साठी भरपूर साऱ्या शुभेच्छा तुम्हाला.
हॅलो, याच्या पुढील होणारा सामना ऐरोली कोळीवाडा विरुद्ध ओम साई कोपरी. मला वाटतं ऐरोली कोळीवाडा हा रामलीला मैदानावर खेळत आहे, त्याच्यामुळे थोडा उशीर होईल.